डॉक्टर संतोष पोळ, गाव धोम, 13 वर्ष 6 खून, तरीही मोकाट. पण डॉक्टर पोळचे दिवस भरले तेच अंगणवाडी सेविका संघटनेच्या राज्याध्यक्ष मंगला जेधे या गायब झाल्या त्या दिवशी. 16 जून 2016ला मंगल जेधे घरी परतल्या नाहीत, त्यामुळे कुटुंबाने पोलिसात तक्रार दिली आणि हाती लागला सर्वात मोठा पुरावा. अर्थातच संतोष पोळची मैत्रीण आणि साथीदार ज्योती मांढरे.
त्या मिसिंगमध्ये शेवटचा जो कॉल त्यांना झाला होता तो डॉक्टर पोळचा झाला होता. तर त्यामुळं आपण तो संशयित म्हणून डे वनपासून आपण त्यांना ट्रॅक करत होतो. पण जसं आरोपी अतिशय हुशार आहे आणि प्रॉपर खूप प्लॅनिंग करून तो कोणतीही कारवाई करत होता, तर त्यांनी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी व्हिक्टीमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईल एका त्याची जी को ॲक्युज्ड आहे ज्योती मांढरे हिच्याकडे ठेवून तिला वेगवेगळ्या शहरामध्ये पाठवलं. त्यामुळं कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस आपण ज्योती मांढरे त्यांना ज्यावेळेस पिकअप केलं आणि त्यांच्या थरो इन्व्हेस्टिगेशननंतर आपल्याला तिनं सांगितलं की मी आणि हा डॉक्टर संतोष पोळ यांनी आम्ही तिला मारलेला आहे.
सातारा जिल्ह्यातून गेल्या 13 वर्षात 5 महिला गायब झाल्या. प्रत्येक वेळी संतोषशी त्यांचा संबंध असायचा, त्यामुळे पोलीस कारवाई टाळण्यासाठी संतोष पोळने चक्क प्रशासनालाच धारेवर धरलं होतं.
आणि खरोखरच वाई शहरामध्ये त्याचं विविध माध्यमातून तो प्रशासनावर प्रेशर टॅक्टिक्स हे करत होता आणि त्याच्यापर्यंत पोहोचू देऊ शकत नव्हता. पण वाई पोलीस आहे, क्राईम ब्रँच आणि ओव्हरऑल सातारा पोलीसच्या सर्व टीम्सनी गेल्या एक महिन्यामध्ये त्यांनी मोठे ॲलिगेशनही केले. ठाणेदारांनी माझ्यावर खुनी हल्ला केला असंही ॲलिगेशन केलं, ठाणेदारांच्या विरुद्ध मोर्चे काढण्याचा प्रकारही केला. अशा सर्व गोष्टींना तोंड देऊन वाई पोलीस आणि सातारा क्राईम ब्रँच यांनी हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
संतोष पोळ अतिशय थंड डोक्याने हत्येचं प्लॅनिंग करायचा. 2-2 महिने महिलांच्या मागावर असायचा. संतोषचा कबुली जबाब ऐकून अंगाचा थरकाप उडाल्याशिवाय राहत नाही.
जसं ह्या मंगला जेधेच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी 3 महिनेपूर्वी खड्डा खणलेला होता आणि JCBने खड्डा खणला होता. पण तो लोकांना सांगायचं की मला इथं नारळाची मोठी झाडं लावायची आहेत, त्यामुळे मला मोठा खड्डा खोदायचा आहे. आणि त्यामुळं तो प्लॅन करत होता. 2-3 महिने पूर्वी खड्डा काढत होता आणि नंतर त्याच्या फार्म हाऊसवर नेऊन त्या व्यक्तीला मारत होता आणि मग रात्री त्याची बॉडीची विल्हेवाट लावत होता.
13 वर्षात संतोषशी संबंध आलेल्या 5 महिला बेपत्ता झाल्या. पोलिसात तशा तक्रारी आल्या, पण तपास लालफितीत अडकल्याने संतोष पोळ मोकाट होता.
गुन्हे दाखल होते, मिसिंगचे गुन्हे आपल्याकडे दाखल होते. आता आम्ही त्या गुन्ह्याचे कागदपत्र काढणार आहे की त्यावेळेस काय तपास झाला होता, त्यावेळेस का आपण लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत पोहोचू शकलो नव्हतो. तर त्यामुळं त्या सर्व कागदपत्रांचा आधार घेऊन आणि त्यामध्ये काय त्रुटी राहिल्या होत्या तर आम्ही त्याचा योग्य ते हे घेऊ.
पोलिसांच्या दाव्यानुसार हत्यांमागे फक्त आणि फक्त आर्थिक देवाणघेवाणीचा संबंध आहे. त्यामुळे 5 हत्यांशिवाय संतोषने आणखी काही लोकांचाही गळा घोटलाय का याचाही सध्या तपास सुरू आहे. राहुल तपासेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, धोम.